नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात देखील शिवजन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भाजप नेते व चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी मतदारसंघातील जवळपास सर्वच गावात तेथील शिव जन्मोत्सवात सहभाग घेत तेथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. त्याचबरोबर चंदगड, तुर्केवाडी, शिनोळी, कारवे, नरेवाडी, बागिलगे, रामपूर, मानगाव, आडकूर, सांबरे, नेसरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करत वंदन केले. या दिवशी रात्री नेसरी येथील शिवजयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीचे उद्घाटन देखील शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांनी बाल शिवबाच्या वेशात सहभाग घेतला होता. यावरचा जोश आणि उत्साह सर्वत्र दिसत होता. यावेळी शिवभक्त नागरिक मोठ्या संख्येने सर्वच ठिकाणच्या शिवजन्मोत्सवात सहभागी झाले होते.